तर तुम्ही हा हम, मुद्दा काढला की दोन हजार एकोणीसला ते इलेक्शन झालं आता कदाचित दोन हजार एकोणीस त्यानंतर दुसरं इलेक्शन आता दोन हजार चोवीसला झालं म्हणजे दुसरा टर्म झाला आणि त्यावेळेला आपण लोकांना आपण सांगितलं लो होतं की नशा हा मोठ्या प्रमाणावर मानकूर शिवाजीनगर ह्या परिसरामध्ये चालतो आणि ह्या नशेसाठी जर आपली पिढी आहे जे नवीन पिढी आहे त्यामध्ये आज जर तुम्ही बघणार नशामध्ये विकणारे हे आणि पिणारे ह्याच्यामध्ये वेगळे वे प्रकारची लोक आहेत जे विकतात त्यांना मला वाटतं कोणाचा तर राज्य आश्रय आहे तर त्याच्या मागे आहे नाहीतर एवढी हिंमत कोण करणार नाही आणि जनतेला माहिती आहे की नशे विकणारे हे कोण आहेत आणि त्याच्यामागे कोण सपोर्ट करतो हे मानकूर शिवाजीनगरच्या जनतेला माहीत आहे त्यावेळेला मी इलेक्शनला उभा होतो तर त्यावेळेला आपलं आपण त्या जे आपलं मॅनिफेस्टो असतो त्यामध्ये आपण सांगितलं होतं की तीन महिन्यामध्ये आपण नशा बंद करू तीन महिन्यामध्ये नशा बंद करायचं ह्याचं कारण की एक एम एल ए ह्याला मोठा एक एक दर्जा असतो आणि जिथे एखादा विधायक जाऊन Uh, म्हणजे श uh, प्रश्न मांडू शकतो त्या जागे जर जाऊन त्यांनी वेगळ्या पद्धतीचा जर प्रश्न मांडला आणि त्याला व्यवस्थित न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि समजा सभागृहात जाऊन त्यांनी विषय काढला आणि त्याला जर सपोर्ट नाही झाला तर तुम्हाला असणारे जे समजो गृह खातं आहे ज्याच्याकडे गृह खातं म्हणजे जे पोलीस डिपार्टमेंट ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडे तुम्ही जाऊ शकता त्याच्यानंतर जे कमिशनर आहे जे पोलीस कमिशनर आहे मुंबईचे त्यांच्याकडे तुम्ही जाऊ शकता पण मला वाटतं जे आपले निवडून गेलेले आमदार आहेत ते फक्त काय करतात विधानसभेला प्रश्न विचारतात त्याच्या व्यतिरिक्त मानपूर शिवाजीनगरमधून जो मोर्चा जातो तो शिवाजीनगर पोलीस स्टेशनपर्यंत जातो ह्याच्या जा व्यतिरिक्त ते कुठे जात नाही जर हे नशा बंद करायचं असेल जे कमिशनर पोलीस कमिशनर तिथे हेड ऑफिसला क्राफट मार्केटला बसतात त्या पोलीस कमिशनरला जर तुम्ही मानकूड शिवाजीनगरमध्ये एक स्टेज बांधून दिला एक स्टेज बांधून दिला आणि त्या स्टेजच्या समोर जर जनता बसवली तर त्यावेळेला पोलीस कमिशनर इथे तीन महिन्यातून एकदा यायला पाहिजे त्या स्टेजवर त्या स्टेजवर ती डी सी पी पाहिजे त्याच स्टेजवर ए सी पी पाहिजे त्याच स्टेजवरती तुमचे सिनियर पाहिजे आणि त्यावेळेला मला सांगा की नशा कशी बंद होत नाही जनता समोर बसेल आमदार समोर इथे स्टेजवर बसतील बाकीचे तुमचे सर्व लोक हो आहेत कमिशनर जर वर बसले तर जर कमिशनर येणार असेल तीन महिन्यातून चार महिन्यातून तर मला सांगा नशा कशी बंद नाही होणार पोलिसांना काय माहीत नाही का ना नशा कोण ब विकतं म्हणून जर पोलिस कमिशनर आलं आणि त्यांनी डायरेक्ट आवाहन केलं आणि पोलिस सिनियरला डायरेक्ट त्यांनी बोलले जर मी परत येतो तीन महिन्यानी जर नशा बंद नाही झाली तर मी तुम्हाला सस्पेंड करू शकतो तर नशा बंद होणार परंतु ज्यांना आपण वीस वर्षापासून निवडून देतो तुम्ही शिवाजी न तुम्ही शिवाजीनगरवरनं घेऊन जाणार मोर्चा तिथपर्यंत और ज्या ज्या हातात आहे जे पोलीस कमिशनर आहे त्यांना बसवा ना स्टेजवर त्या स्टेजचा खर्च आम्ही करतो पाहिजे तर पण एम एल ए तुम्ही आहे तुमची जबाबदारी आहे तुम्ही बोलेल की मुंबईमध्ये सर्व नशा नशा चालू आहे तर तुम्ही मग ह्याचा अर्थ की तुम्हाला लोकांनी चुकीचं निवडून दिलं आहे जर एक एम एल ए आपलं नशाबंदी करू शकत नाही आणि फक्त दाखवायलाच फक्त पोलिस स्टेशनपर्यंत मोर्चा घेऊन जाणार ज्या अधिकार जा आहे त्याचा जर वापर करणार नाही तर लोक मला वाटतं चुकलेत त्यांना निवडून असं मला वाटतंय नाही बघा एक तुमच्या माहितीसाठी सांगतो दोन हजार मी तर कमीत कमी माझं पाचवा माहीत आहे निवडून यायचं जनतेचा आशीर्वाद आहे प्रेम आहे आणि जनतेचा आशीर्वाद प्रेम हे सर्वांना भेटत नाही तर माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीला हे पाच पाच टर्म निवडून देतात हे मोठे मला आशीर्वाद भेटलेला आहे त्यांचा मी नगरसेवक जेव्हा झालो त्या पिरियडमध्ये दोन हजार सातचंच बोलतो दोन हजार नऊमध्ये हे एस एम एस कंपनी आली त्या दोन हजार नऊमध्ये माझं स्वतःचं पत्र आहे त्यावेळेला सेट्टी म्हणून मला वाटतं हे आपले आरोग्यमंत्री होते त्यानंतर दोन हजार सोळाला मिसेसचं पत्र आहे जे आत्ताचे सध्याचे मुख्यमंत्री आहे फडणवीस त्यांना पत्र दिलंय त्यानंतर रामदास कदम जे पर्यावरण त्यांच्या त्यांना एक पत्र दिलेलं आहे त्यावेळेला त्यावेळेला आपण प्रयत्न केला त्याच्यानंतर आणि त्यानंतर काही एन जी आले ह्याच्यामध्ये भीक झाले आणि त्यांनी चांगल्या पद्धतीचं चा काम केलं एस एन एस एम एस बंद करण्यासाठी मी त्यांना धन्यवाद देईन परंतु आत्ता ह्याला जर एस एम एस आपल्याला बंद करायला लागेल हा एक माणसाचा लढा नाही हा फक्त एन जी ओचा नाही त्यामध्ये आमच्यासारखे नगरसेवक सर्व पक्षाचे आमच्यासारखे सर्व नगरसेवक एन जी ओ आपले एम एल एम पी डॉक्टर्स आणि व्यापारी आणि ॲडवोकेट अशी एक मोठी आणि मीडिया जर अशी मोठी आपली एक टीम झाली तर ह्या एस एम एस कंपनी आपण मोठ्या प्रमाणावर बंद करू शकतो कारण एकवीस महिने यांनी दिलेत आता जजनी याच्यावर ऑर्डर काढले की एकवीस महिन्यापर्यंत आम्ही मुदत देतो तुम्हाला सांगतो की एकवीस महिन्यामध्ये कमी नाही आज दोन हजार पंचवीस चालू आहे म्हणजे दोन हजार सत्तावीस नंतर ते हटवणार ह्याचा अर्थ दोन हजार एकोणतीस येईल कदाचित परत आपले आमदार त्यावेळेला बोलतील की एस एम एस केले महिने कोशिश की असं होऊ शकतं म्हणून मी कोणावर आता ब्लेम करत नाही सर्वांचं काम आहे ते आम्ही नगरसेवक परत आता द तुम्हाला माहिती आहे चार वर्ष इलेक्शन पण नाही आता जर इलेक्शन होऊन जाईल तर सर्व पार्टीचे नगरसेवक मग ते शिवसेनेचे आहेत मनसेचे आहेत काँग्रेसचे आहेत समाजवादीचे आहेत ते आम्ही एका प्लॅटफॉर्मवर आम्ही काम करू आणि सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही जायचा प्रयत्न करू परंतु सर्वांचं काम आहे ह्याच्यामध्ये सर्व आमदार जे आहेत आमचे ना आबू साहेब आहेत त्यांनी जर आम्हाला कॉल केला तर आम्ही सर्व एकत्र येऊन त्याच्यावर काम करू कारण हे जनतेच्या हितेचं काम आहे परंतु एका माणसाचं काम नाही तर हे काम करायचं असेल तर ते मोठ्या प्रमाणावर त्याला आपल्याला वेगळ्या पद्धतीचं काम करावं लागेल आणि हे काम करायची तयारी सर्वांची आहे जसं मी सर्वांची नावं घेतलेत की जर एकत्र आले तर मला वाटतं एस एम एस कंपनी आपण बंद करू शकतो नशेचा प्रॉब्लेम आहे हे आपण बंद करू शकतो आपण त्यानंतर तुमचा मुद्दा बेरोजगारीचा होता तो मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे माझ्या दोन हजार मी सॉरी एकोणीसच्या मी माझ्या मे माझ्या अहवालामध्येच मी सांगितलं होतं की तुमच्या माहितीसाठी सांगतो की मानकूर शिवाजीनगरमध्ये हे टॉपची स्किल लेबर आहेत टॉपच्या म्हणजे चांगले म्हणजे कुशल कारीगार बोलतात ना ते आहे म्हणजे तुमचं समजा लादीचं काम आहे फर्निचरचं काम आहे ए सीचं काम आहे हे वेगळेवेगळे काम करणारे इथे चांगले लेबर आहेत आपल्याकडे परंतु त्यांना आधार नाही आहे त्यांना एक प्लॅटफॉर्म नाही आहे जर त्यांना एक प्लॅटफॉर्म भेटला आणि त्यांच्यासाठी एक आपण एक हब केलं म्हणजे फंडातून स्किल्ड लेबरसाठी तर त्यांना वेगळ्या पद्धतीचं जे एखादा समजा एखादा दलाल असतात ते त्यांना कामाला वीस पंचवीस लोकांना घेऊन जातात त्यांची मजुरी पाच हजार आहे परंतु तो दलाल घेऊन जातो तर त्यांच्या हातात दोन हजार चिटकवतो आणि तीन हजार खिशात ठेवतो जर हे प्लॅटफॉर्म एकत्र आपण इथे बनवलं तर त्यांना आपण इथून लेबर आपण घेऊन जाऊ शकतो आणि त्यांना जी किंमत त्यांच्या ज्यांचा व्हॅल्यू आहे तो आपण व्हॅल्यू वाढू शकतो मला असं वाटतं तर हेही मोठं काम आहे आणि त्याच्यामधून आपण मार्ग काढू शकतो बघा तुम्हाला तेही सा, सांगू इच्छितो की हे काम कोणाच्या हातामध्ये आहे ज्यांना आपण एवढ्या वर्षापासून निवडून देतो ते बोलतात मला जागा द्या जागा द्या ओ तुम्ही दोन हजार कोटीची मालक आहे तुम्ही आणि तुम्ही जागा मागताय तुम्ही ते जागा अशीच खरेदी करू शकता पण तुम्ही एवढ्या मोठ्या पोस्टवर असून तुम्हाला अजून मला वाटतं महाराष्ट्र शासन संपलं नसेल समज समजलं नसेल तर हे माझं आणि जनतेचं दुर्भाग्य आहे जर एवढा मोठा माणूस बोलेल की मी सत्तेत नाही मला जागा भेटत नाही अहो आमच्यासारख्याला एक जर तुम्ही बसवलं तर आम्ही कमीत कमी तुम्ही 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 तुम्हाला सांगतो आठ महिन्यामध्ये आम्ही जागा शोधू ती जागा कधी शोधायची हो ते तुमचं टॅलेंट तिथे यूज करायला पाहिजे ना जागा कशी भेटते काय कशी भेटते हे तुम्हाला माहीत आहे तुम्ही मुंबई व मुंबई राहिलेली जागा तुमच्या तुम्ही जिथे राहता तिथे तुम्हाला माहिती आहे ना तुम्ही किती मोठे व्यक्ती आहे तुम्ही आणि इथे मानकूर शिवाजीच्या गरीब जनतेने तुम्हाला आशीर्वाद दिला आहे त्यांच्यासाठी जागा नाही हे योग्य नाही मला नाही नाही मला वाटतं आबू साहेबांनी त्यांनीच तुम्ही बोलताय ना गोवंडीचं टॅलेंट आहे आता दोन हजार एकोणतीसला आहे ना विधानसभेमध्ये आमदाराचं टॅलेंट असं आपल्याला करावं लागेल मला असं वाटतं तुम्ही गोवंडीचं टॅलेंट कॅच करायचं बघताय अ गोवंडीमध्ये जे लोकांचा नशाचा प्रॉब्लेम आहे क्राईम रेट वाढतो आहे त्याच्याबद्दल पहिला विचार करा ते तुम्ही जर हलवलं ना ॲटोमॅटिक गोवंडीचं टॅलेंट हे जन जनतेसमोर येईल हे तुम्ही विधायक म्हणून तुम्ही कुठलं टॅलेंट शोधताय आत्ताच तुमचं मला वाटतं दोन हजार चोवीसला टॅलेंट लोकांना समजलं असतं आज तुम्ही वीस वीस वर्ष तुमचं आता मला वाटतं सोळा वर्ष सोळा वर्ष तुम्हाला झाले अजून चार वर्षात तुम्हाला वीस चौथा टर्म भेटेल चौथा टर्म कमी नाही तुम्ही काय शोधता टॅलेंट अहो तुम्हाला समजा तुम्हाला ब एवढे मोठे तुम्ही व्यक्ती असून तुम्ही वेगळ्या पद्धतीचं काम करताय लोकांना गुमराह करायचा प्रयत्न करताय तुम्ही टॅलेंट तर आहे लोक टॅलेंट तर दिसतात परंतु ते आता मला वाटतं तुमचा टर्म जे जास्त झालेला आहे कदाचित दोन हजार एकोणतीसला तुमचे टॅलेंट लक्षात येईल लोकांना कारण एकदा तुम्ही आले दुसऱ्यांदा निवडून आले तिसऱ्यांदा आले चौथ्यांदा आलं पाचव्या वेळेला जनता दाखवून देईल की काय टॅलेंट आहे आणि काय करायला पाहिजे बघा मानकूर शिवाजीनगरची आमची ही भोलीबाळी जनता आहे रोज जाऊन जाणार लसणाचा धंदा करणार रोज जाऊन एखादा व्यक्ती फर्निचरचं काम करेल रोज जाऊन तो ए सी रिपेअर करेल तेव्हा त्याच्या ते घरामध्ये कुठेतरी चूल पेटते म्हणून ह्या जनतेला तुम्ही वेगळ्या पद्धतीचा तुम्ही विचार करू नका ह्यांच्या मागे तुम्ही आशीर्वाद द्यायचा प्रयत्न करा ही जनतेने भरपूर काय दिलेलं आहे तर आम्ही विचार करतो की आम्ही जेव्हा आपण आता येणाऱ्या चार वर्षामध्ये एक ते नहीं जाला। जाले आमी आमी काई काई तर इलेक्शन नाही झालं हे झाल्याबरोबर आम्ही सर्व नगरसेवक आम्ही विचार करू त्यांच्याबद्दल काय ना काय तर कुठला आरक्षण प्लॉट आहे आम्ही बघू डी पीवर आम्ही काम करू आणि त्यानंतर आम्ही विचार करू की हे जे आमचे जनता आहे बेरोजगार आहे वेगळ्या पद्धतीची लोक आहे ह्यांना कसं प्रवाहात आणता येईल Asa malawad